साठी मी प्राध्यापक बाळासाहेब कोकरे सर, उपप्राचार्य, कनिष्ठ विभाग यांना विनंती करते की त्यांनी ABHAR PRADRSHAN करावं. प्राध्यापक बाळासाहेब कोकरे.
आपल्या जनता शिक्षण संस्थेच्या 58व्या वर्धापन दिन समारंभाचे सन्माननीय अतिथी, सुप्रसिद्ध लेखक, ज्येष्ठ पत्रकार आणि वक्ते आदरणीय उदयजी निरगुडकर साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले संस्थेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर जे. एस. चौधरी सर, खजिनदार प्राध्यापक एन. व्ही. चौधरी सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे सर आणि व्यासपीठावर समोर समोर उपस्थित असलेला सर्व मान्यवर महोदय, आजच्या या कार्यक्रमामध्ये 1.5-2 तास आपल्याला उदय निरगुडकर सरांनी मंत्रमुग्ध करून टाकलं. मी या प्रसंगाचं हृदयभावे असं वर्णन करील की आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू. सर बोलत राहिले, आपण ऐकत राहिलो. सरांनी आपल्याला काही गोष्टी आवर्जून सांगितल्या की शिक्षकांनी दररोज आपल्या वर्गामध्ये नवनवीन प्रयोग हाती घ्यायला हवेत. ग्रामीण भागातून शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना विश्वत्वाची झालर लावणं हे आपल्या हातामध्ये आहे. यासाठी शिक्षकांनी आपल्या स्वतःला अंतर्बाह्य सक्षम करायला हवं आहे. 57 19 आपल्या स्वतंत्र भारताच्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये संघर्ष करताना अण्णाभाऊ साठे असं म्हणाले होते, त्यांनी अशी घोषणा केली होती, जग बदल घालूनी घाव, सांगूनी गेले मला भीमराव. त्या आवेशामध्ये, त्या जोशामध्ये शिक्षकांनीसुद्धा नव्या युगाचा विद्यार्थी सक्षमपणे घडवायला हवा आहे अशा आशयाचं वक्तव्य निरगुडकर सरांनी आपल्यासमोर ठेवलं. आपण उपकृत झालो. शायर इक्बाल आपल्या दोन ओळींमधून असं म्हणतो, खुदी को कर बुलंद इतना के, खुदी को कर बुलंद इतना के हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे, बता तेरी रजा क्या है. एवढी सक्षमता आपल्या सर्वांच्यामध्ये यायला हवी. आपलं अहोरात्र झटणं केवळ विद्यार्थ्यांच्यासाठी असायला हवं आहे, हा आशय आपल्यासमोर निरगुडकर सरांनी अत्यंत ओघवत्या शैलीमध्ये मांडला. मी जनता शिक्षण संस्था परिवाराच्या वतीने निरगुडकर सरांना मनपूर्वक धन्यवाद देतो. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दादांनीसुद्धा आपल्या खुमासदार अध्यक्षीय भाषणाच्या शैलीमध्ये विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांना विकसित करण्यासाठी कौशल्याधारित अभ्यासक्रमाची तळमळ बोलून दाखवली. आदरणीय दादा, आम्हीही तुमचेही मनपूर्वक आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे सचिव डॉक्टर जे. एस. चौधरी सर, सहसचिव प्राध्यापक NV Chaudhari sir, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे सर यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. व्यासपीठासमोर उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे ज्येष्ठ संचालक सुरेशराव यादव सर, आदरणीय पाडळेदादा, सन्माननीय सुनीलांना शिंदे, सन्माननीय प्रवीणदादा जगताप यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. सन्माननीय मोहनाबा भोसले, भैयासाहेब जाधवराव, निलिमाताई भोसले, सुरभिताई भोसले चव्हाण, केतनदादा या सर्व मान्यवर महोदयांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. सर्व स्नेहीजन जे आपल्या संस्थेवर प्रेम करणारे आहेत त्या सर्व स्नेहीजन बंधू भगिनी जे वाईच्या पंचक्रोशीतून उपस्थित आहेत त्या सर्वांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आपल्या जनता शिक्षण संस्थेच्या सातही हायस्कूलचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, त्यांच्यासोबत आलेले गुणगौरवास पात्र ठरलेले विद्यार्थी, त्यांचे पालक या सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि इतर सर्वजण या सभागृहात उपस्थित आहेत, रवी बोडके सर वगैरे, या सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. सर्वांचा नामोल्लेख या छोट्या वेळात करणं अशक्य आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानून हा कार्यक्रम संपला असा अध्यक्षांच्या परवानगीने जाहीर करतो. धन्यवाद.